पंढरपूर नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं एक ऐतिहासिक मोट बांधली गेली आहे. ती मोट आहे विठ्ठल परिवाराची. दिलीप बापू धोत्रे यांच्या हॉटेलवर अभिजित पाटील, bhagirath bhalke, कल्याणराव काळे आणि परिवारातील महत्त्वाचे नेते एका छताखाली आले. उद्या होणाऱ्या नगरपालिका निवडणुकीसह सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका परिवार म्हणून एकत्रित लढवण्यावर या नेत्यांनी सहमती दर्शवलेली आहे. हा दिवस विठ्ठल परिवारासाठी अतिशय निर्णायक ठरणार आहे. आतापर्यंत विरोधकांनी विठ्ठल परिवारात फूट पाडून दुफळी निर्माण करूनच निवडणुका जिंकल्या होत्या. मात्र ही एकी परिचारक गटाची डोकेदुखी निश्चितपणे वाढवणारी आहे, तर bhagirath bhalke गटाची ताकद वाढवणारी ठरणारी आहे. नगराध्यक्षपदाची जागा सर्वसाधारण महिलांसाठी राखीव निघाल्यानं स्वर्गीय भारत भालके यांच्या सुनबाई प्रणिता भालके यांचं नाव विठ्ठल परिवाराकडून प्रमुख दावेदार म्हणून चर्चेत आलेलं आहे आणि त्यांच्या नावावर सहमती असल्याची माहिती समोर येते. विठ्ठल कारखाना आणि पोटनिवडणुकीतील पराभवानंतर भालके कुटुंबासाठी ही निवडणूक पुनरागमनाची एक महत्त्वाची संधी ठरू शकते. निवडणुकीच्या प्रचाराचा केंद्रबिंदू आता शहराच्या मूलभूत समस्यांवर असणार आहे, कारण अनेक वर्षांपासून सत्तेत असलेल्या गटाकडून शहराचा अपेक्षित विकास झालेलाच नाहीये, ही जनभावना आहे. वर्षानुवर्ष प्रलंबित असलेला धुळीचा प्रश्न आणि उद्यानाचा प्रश्न, तसंच पाणी पुरवठा, गटारी आणि स्वच्छतेच्या मूलभूत समस्या याच मुद्द्यांवरून विद्यमान सत्तेला घेरण्याची तयारी विठ्ठल परिवारानं केलेली आहे. मात्र परिवारातील नेते मंडळींनी बांधलेली एकी उद्या कार्यकर्त्यांच्या पातळीवरही टिकवून ठेवण्याचं आव्हान आहे. इच्छुकांची संख्या मोठी असल्यानं होणारी बंडखोरी टाळणं ही दोन्ही गटांसाठी महत्त्वाचं आव्हान असणार आहे. विठ्ठल परिवार एकवटलेला आहे. या एकजुटीच्या जोरावर पंढरपूरमध्ये परिवर्तन घडणार का हे आगामी काळात स्पष्ट होईल. पाहत रहा HPN Marathi news.